जय शिवराय मित्रांनो. बघा, आजची जी काही कंडिशन आहे, गरमीचं आणि वाऱ्याचं वातावरण हे चालू झालेलं आहे. पण उद्यापासून 14 जुलैपासून राज्यामध्ये वातावरण हे सक्रिय होत आहे आणि त्याचा सगळ्यात पहिला जो रडार असेल तो म्हणजे दक्षिण महाराष्ट्र. यामध्ये सांगली, सोलापूर, सातारा, त्याचबरोबर धाराशिव जिल्हा हा पहिल्या दिवशी 14 जुलैला प्रथम रडारवरती येतोय. त्यानंतर परिस्थिती जी काय आहे ती हळूहळू मराठवाड्याकडे सरकणार आहे. मराठवाड्याच्या बीड जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये, अंबाजोगाई, केज, धारूर परिसरामध्ये 14 आणि 15च्या रडारवरती बऱ्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा ह्या देखील भाग बऱ्याच ठिकाणी हा पाऊस अग्रेसिव्ह असणार आहे. त्यानंतर रात्री बेरात्रीपर्यंत हा मराठवाड्यातल्या जालना, छत्रपती संभाजीनगर अशा अनेक भागांना तो 70% व्याप्ती देण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्राची परभणीची जी काही परिस्थिती आहे ही देखील सुधारित राहणार आहे. त्या अगोदर पहिले आपण हा सॅटेलाईट इमेज थोडा समजून घेऊया आणि अंदाज सर्वांपर्यंत हळूहळू सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा, सध्याची परिस्थिती आहे, हे जे काही सॅटेलाईट इमेजेस दिसतोय, सध्या आवाज जे काही आले आहे ते नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये आणि मराठवाड्यात कुठे मोठे काळेभोर ढग ह्या क्षणाला दिवस मावळत आपल्याला पाहायला मिळाले. आजचा जो काही पाऊस आहे तो अमरावती, मुळशी भागात बरा झाला आहे, काही ठिकाणी याही भागात चांगला झालेला आहे. आणि ह्या काही ठिकठिकाणी जसे की आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी सरी उतरताना पाहिले आहेत. पण उद्याची जी काही कंडिशन आहे ती खूपच चांगल्या पद्धतीनं पोषक ठरणारी आहे. आपण सॅटेलाईट इमेज तर पाहतोय, पण सॅटेलाईट इमेजच्या नुसार सुद्धा आपल्याला काही भागांची नावेसुद्धा आज घ्यायची आहे आणि जिल्ह्यानुसार जो काही आढावा आहे तो मागील व्हिडिओमध्येही आपण दिलेला आहे. आज वेगळा काही अंदाज द्यायची गरज नव्हती, पण तरीसुद्धा बरेचसे शेतकरी चिंतेमध्ये आहे, त्यामुळे आणखीन आपण सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर बघा, जे काही जिल्ह्यांची आणि तालुक्यांची नावं घेईन ते लक्षपूर्वक ऐका, म्हणजे कमेंटमध्ये तुम्हाला परत परत सांगायचं काम पडणार नाही आहे. आता ही जी काही बीडची परिस्थिती आहे, उद्याचा जो काही पाऊस असणार आहे त्यानंतर ह्या भागामध्ये मोजक्या ठिकाणी बीडच्या ह्या भागाची परिस्थिती सुधारणार आहे. त्याचबरोबर पंढरपूर, मोहोळ हे देखील भाग जे आहे हे देखील उद्याच्या परिस्थितीत सुधारतील. पण उद्या सोलापूर, मोहोळ परिसर असेल, साऊथ सोलापूर असेल, अक्कलकोट भाग असेल, हा 15च्याही तारखेच्या रडारवरती आहे, 14 जुलैच्याही रडारवरती आहे काही ठिकाणी. त्यानंतर हा जो काही लातूर पट्टा आहे, निलंगा पट्टा हा सुद्धा याच्यामध्ये आहे, शिरूर अंतपाल वगैरे भाग, या भागांना जवळपास चाकूर, अहमदपूर आणि जळकोट जो काही परिसर आहे या भागांना पुढील 3 ते 4 दिवस रोज भाग बदलत पाऊस असणार आहे. मॅप उलटा दिसतोय म्हणताय का?
चालेल, मॅपचं तर बघूच नका, आता कॅमेरा आपण सेटअप केलेला आहे. मी तोंडाने सांगतो, तुम्ही फक्त ऐका, कारण की हा मोबाईलचा इश्यू आहे. ठीक आहे. तर त्यानंतर कळंब वगैरे जो काही भाग आहे हा देखील भाग धाराशिव जिल्ह्याचा हा देखील भाग उद्या कव्हर होईल 14 जुलैला बऱ्याच ठिकाणी. मॅप उलटा आहे, थोडं समजून घ्या. कॅमेऱ्याचा जे काही आपला सॅटेलाईटचा जो एरिया आहे तो व्यवस्थित झालेला नाही आहे, थोडा वेळ लागेल. मग कव्हर करू का मग तो पूर्ण? चालेल, थोडा वेळ लागेल, मग तो करूनच घेतो. सगळ्यांनी सांगा, सरळ दिसायला का? चालेल, समजून घ्या फक्त. बीड, वडवणी, गेवराई पट्टा, शिरूर, कासार हा देखील भाग 15 तारखेच्या रडारवरती आहे. एकंदरीत मी एक ग्रीन लाईन तयार करतो, म्हणजे तुम्हाला कलर वगैरे सगळं समजून जाईल. हा जो काही बीड माजलगाव पट्टा जो आहे, नगर, शिरूर, सासवड, बारामती, पंढरपूर एरिया, वाई हे देखील भाग आहे. हे भाग जे आहेत 14 जुलैच्या आसपास बऱ्याच ठिकाणी इथे दमदार हजेरी लागणार आहे आणि नांदेडपर्यंत ही कव्हरिंग होत जाणार आहे. पण 14 जुलै जे आहे, मॅप उलटाच आहे का म्हणतात, पण ठीक आहे, मॅपकडे लक्ष देऊ नका, मी जे काही सांगतो त्याकडे लक्ष द्या. मॅपकडे आपण बघूच नाही आहे, कारण की मॅपची जी काही सेटिंग आहे ती उलटी झालेली आहे. तरी थोडंसं चेंज करण्याचा प्रयत्न करतो मी. आता दिसतोय का सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा. थोडा किष्किंधा झाला आहे आपल्याकडून आज, माझ्या हिशोबाने आता दिसत असेल. चालेल, मी आता मॅप थोडा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला आहे, आता डायरेक्टली माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. अजूनही मॅपबद्दल बोला, उलट्या बरोबर आहे का? ओके, पण आता याच्यामध्ये तुमच्या कमेंट दिसणार नाही. कॅमेरा घेईपर्यंत ही आपली अशी परेशानी चालूच राहणार आहे. ओके, चालेल, लगेच आता सुरुवात करतो सगळ्यांना. हे लाईव्हचं असंच आहे डिजिटल बोर्डवरती, कारण की इथे कॅमेरा सगळ्या गोष्टी भानगडी आलेच परत. तर बघा, परत येतो परत या मुद्द्यावरती. जो काही 14 जुलैचा पाऊस आहे, 14 जुलैचा, तर तो पाऊस माळशिरस, पंढरपूर, सांगोले या भागाकडे आहे. साऊथ, परत बीड जिल्ह्यामध्ये जो काही बीडचा हा दक्षिणेकडील भाग आहे, वाशी, कळंब वगैरे, उस्मा, धाराशिव पट्टा या भागाकडे देखील ही कंडिशन सक्रिय होणार आहे. थोडाफार पैठण तालुक्यात, गंगापूर तालुक्यात देखील आगमन उद्या 14 जुलैला होऊ शकतं. त्यानंतर दक्षिणेकडील भाग दौंड परिसरात सुद्धा आगमन होऊ शकतं. त्याबरोबर साताराची जी काही पोलादपूर, माढा, सातारा, पाटण हे देखील परिसर आहे. कराड, कोरेगाव हा देखील भाग आहे. आटपाडीमध्ये सुद्धा उद्या काही ठिकाणी हा पाऊस असेल. तासगाव, सांगली, मिरज हा देखील भाग आहे. जत, कवठे महांकाळ हा देखील भाग 14 जुलैच्या रडारवरती आहे. त्यानंतर कंडिशन जे आहे मराठवाड्याची उर्वरित भागांची परभणी, पालम. आता परभणीला उद्यासुद्धा पाऊस आहे काही ठिकाणी. 14 जुलैचा जो काही पाऊस असेल ना तो परभणीच्या सुद्धा रडारवरती येणार आहे. त्यानंतर परभणी, मानवत, सेलू, जिंतूर, पाथरी, सोनपेठचा बराचसा भाग असेल, म्हणजे 50% भाग 15 जुलैला असणार आहे. गंगाखेडसुद्धा बऱ्याच ठिकाणी आहे. अंबाजोगाई केज हा 15 जुलैला, अंबाजोगाई केज हा भाग 15 जुलैला 70% कव्हर होईल आणि त्यानंतर यांची परिस्थिती 80 ते 90%ची जी आहे ती 18-19च्या कव्हरेज एरियामध्ये असेल. म्हणजे एवढी कंडिशन जी आहे अंबाजोगाईची आहे. पण हा जो काही लातूरचा हा कव्हरेज एरिया आहे, निलंगासह जळकोट वगैरे, उदगीर, शिरूर, अंतपाल, देवणी परिसर, रेणापूरसुद्धा त्यामध्ये अटॅचमेंट आहे, औसासुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत सर्व तालुके आले. यांना 15 जुलैपासून ते 20-21 तारखेपर्यंत यांची सगळे भाग कव्हर होऊन जातील. पण 15 जुलैला यांची चिंता मिटूनच जाईल बऱ्याचशा ठिकाणची. म्हणजे या कव्हरेज एरियामध्ये लो प्रेशर जी सिस्टम आहे ही खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते आणि यामुळेच इथे पाऊस थांबण्याचे चान्सेस जे आहेत, मला वाटतं यांना 30 जूनला देखील असं झालं होतं बऱ्याच भागांमध्ये, ती कव्हरिंग्स पुन्हा इथे पाहायला मिळते. आता हा काही घनसावंगी अंबडचा जो काही पट्टा आहे, मॅप थोडा वरती गेलाय, हा जो काही पट्टा आहे तर ह्या घनसावंगी अंबड पट्ट्याला सुद्धा 15 जुलैचा आहे. म्हणजे एकंदरीत हा भाग देखील महाराष्ट्राच्या रडारवरती घनसावंगी, परतूर, मंठा, सिंदखेड राजा हा उत्तरेकडील भाग आहे, बदनापूर, भोकरदन. आता इथे 4 भाग पडणार आहेत. हा बुलढाण्याच्या वरती कन्नड सिल्लोड जो भाग आहे, फुलंब्री पट्टा आहे आणि भोकरदन आहे. इथे काही ठिकाणी मुसळधार पावसाचा रडार देखील बनू शकतो. आता ह्या भागांची पुन्हा रिपीट नाव घेत नाही. इथे जोरदार ते चांगल्या पद्धतीचा पाऊस 15 तारखेचा आहे, पण इथे व्याप्ती खूप कमी आहे. त्यानंतर कन्नड सिल्लोड आहे, वैजापूर देखील आहे, श्रीरामपूर देखील आहे. राहुरी 15 जुलैच्या रडारवरती आहे. राहुरी हे जे काही भाग 15 जुलैच्या रडारवरती येतात. जुन्नर अकोला आहे आणि जे काही कदरलेले भाग आहे त्यांच्याकडे एकदा यांची माहिती देऊन मोकळं होतो. हा जो काही पट्टा आहे हा जवळपास मावळ, मुळशी, रोहात, मांगळा परिसर, कलापूर परिसर, कर्जत परिसर हे जे काही भाग आहे इकडे हे जोरदार ते अतिजोरदार 15 जुलैच्या रडारवरती येतात. आता उर्वरित भाग म्हणजे नांदेड पट्टा बघूया. नांदेड हा पट्टा 15 जुलैच्या रडारवरती आहे. हिंगोली बऱ्याच ठिकाणी राहील, पण हिंगोलीची वापती कमी आहे. वापती परभणीच्या सर्व तालुक्यांची बरी आहे. बीड मात्र 1 नंबरला राहणार आहे, बीड जिल्हा. त्यानंतर पुणे जिल्हा 1 नंबरला राहणार आहे. सांगली, सोलापूरचं धाराशिवचं जे काही संकट आहे ह्या 3च दिवसात मिटून जाईल, म्हणजे 14, 15 आणि 16 यांची कॉमन तारीख 16 असणार आहे. मात्र खणखण जी राहील ती जालन्याची राहील, छत्रपती संभाजी नगरची राहील, परभणीची सुद्धा थोडीफार कुणकुण राहणारच आहे, कारण की ह्या 3 जिल्ह्यांची व्याप्ती 70% आहे.
सांगली सोलापूरची व्याप्ती 90% आहे, म्हणजे जे बुलढाण्यात झाले ते आता सांगलीमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. एकंदरीत कंडिशन अशा पद्धतीचे आहे. आता वळूयात थोड्या या भागांकडे. अकोला वगैरे भाग उद्या, बाळापूर मूर्तिजापूर हा भाग आहे. अमरावती मोर्शीच्या आजही झाला आहे, उद्याही आहे. नागपूर चंद्रपूर भंडारा गोंदिया इथे भाग बदलत पाऊस राहील, पण यांचा पाऊस जो आहे तो 21 तारखेनंतर चांगला राहील. मधल्या काळामध्ये सोडत घेत सोडत असे राहील. आता थोडं धुळ्याच्या बाबतीत बघूयात. धुळ्याचा रडार जो आहे काही भाग चांगला आहे, धुळे तालुका काही भाग बरा आहे, पण बऱ्याचशा भागांना दुष्काळजन्य परिस्थिती आजही पाहायला मिळते. 10-12 गाव 10-12 गाव सुटण्याची सिस्टम या भागामध्ये चालू आहे. जळगावची उत्तरेकडील बाजू चांगली आणि नेहमी देखील राहणार आहे. बोदवड परिसराला नेहमी बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस होतो, इथे पुन्हा होणार आहे, कारण की इथे LP बनायला सोपं जात आहे, म्हणजे गरमीची लेवल वाढून पाऊस पडण्याचं प्रमाण ह्या बोदवड भागामध्ये जास्त आहे. आता नाशिक, देवळा, मालेगाव, नांदगाव आणि येवला हा देखील परिसर आहे, पण नांदगाव हा पट्टा, चाळीसगावच्या आसपासचा पट्टा हा देखील पट्टा पावसाच्या रडार खूप कमी आहे. इथे स्थानिक वातावरणाचा पाऊस याच 15 जुलैला होणार आहे. एकंदरीत सरळ सरळ सांगायचे म्हटलं तर ही कंडिशन अशा प्रकारे आहे. आता जे काही नवीन आले असतील त्यांचे प्रश्न आता दिसणार नाहीत, पण अजूनही आपण जे काही आपल्याकडून सांगता सांगता राहिले ते देखील पाहूयात. तत्पूर्वी मी 2 मिनिटं मॉडेल चेक करून घेतो. थोडक्यात सांगायला हे देखील सोपं जाते. तर उद्या छत्रपती संभाजीनगर तर आहेच, चंद्रपूर वगैरे भागात मेघगर्जनेचा पाऊस होणार आहे. सोलापूर 1 नंबरचा पाऊस असणार आहे. बीड जिल्हा देखील उद्यापासून सुरुवात होते आणि मंगळवार मात्र बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसाची हजेरी आहे. त्यामध्ये नांदेड वगैरे भागांचाही समावेश आहे. बीड जिल्हा देखील आहे, धारूर पट्टा, परळी देखील आहे, शिरूर कासार, आष्टी पाटोदा आहे. मात्र ह्यो जो काही भाग आहे संगमनेर, कोपरगाव, राहता, पारणे, शिरूर, दौंड, बारामती ह्या परिसरातल्या उभ्या पट्ट्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. पातळी, नेवासा, कर्जत, जामखेड हा बारा राहील. इथेही 70%च्या आसपास किंवा 60%च्या आसपास ही व्याप्ती आहे. व्याप्तीचं प्रमाण फक्त दक्षिण महाराष्ट्राला हे 2 दिवसामध्ये बरं राहील. एकंदरीत कंडिशन अशी आहे. आपण उद्याचा जो काही लाईव्ह असेल तो फेस रिव्ह्यू लाईव्ह असेल, याच्यावरती सांगणार नाही, कारण की आपल्याला जोपर्यंत कॅमेरा नाही तोपर्यंत हे व्यवस्थित सांगताही यायचं नाही. मी जे काही सांगतो तो स्क्रीनवर मला दिसलंही पाहिजे. तर तुमच्या कमेंट घेण्यासाठी आपण फक्त कॅमेऱ्याचं जे काही मॅपचं तोंड आहे ते आता वळवून घेऊयात. चला, घाट नांदूर परिसरात कसा राहील? घाट नांदूर परिसरात रामाळे तांबेडे सर 15 तारीख दिलेली आहे, पण उद्यापासून आजूबाजूला पावसाला सुरुवात होईल 14 जूनला. त्यानंतर कृष्णनगर सर आहेत, धारूरकर, पुसदचा उत्तरेला कसा राहील? तुमच्याकडे मोजक्या पावसाचं आगमन होत राहणार आहे. काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी बरे. पुसद डिग्रजला कामं करता येईल, काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी चांगला अशी कंडिशन आहे. घनसावंगी अंबड पट्ट्याला 15 तारीख आहे, पण सगळेच गावं तो कव्हर करणार नाही आहे. पण घनसावंगीच्या बऱ्याचशा गावांना 20 तारखेच्या आसपासपर्यंत वेटिंग करावीच लागणार आहे.
आंबटची सुद्धा 15 तारीख दिलेली आहे. 15 तारखेला बरंचसं कव्हर तो करणार आहे. संध्याकाळच्या वेळेला ही लेअर येत राहील आणि 14पासून म्हणजे उद्याच्या तारखेपासून दिवस मावळता पावसाला ठिकठिकाणी सुरुवात होणार आहे. सोनपेठ देखील थोडाफार 14 तारखेला बऱ्याचशा भागांना कव्हर करेल, पण 15पासून तुमची ही व्याप्ती सुरू होते आहे. जालना, नेर देखील भाग आहे त्यामध्ये. नेवासा सर्वदूर नाही आहे, मी पहिलेही सांगतो, सर्वदूर हा पाऊस कुठेच होणार नाही आहे. 70% व्याप्ती आहे. 70% व्याप्तीमध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार हा पाऊस होणार आहे. व्याप्तीच्या बाबतीत फक्त जो काय आपण दक्षिण महाराष्ट्र सांगतोय, धाराशिव, सोलापूर, हा सातारा परिसर, सांगली परिसर हा बऱ्याच ठिकाणी आहे. आणि सगळ्यात जास्त बिकट परिस्थिती म्हणलं इकडे तर आहेच आहे, पण ह्या भागांची जास्त आहे. इथे तो गरमीची लेवल आता वारे इथे आहेत, थोडेफार भुरभुर सुतुळे देखील इथे होत आहेत, पण इथे व्याप्ती मात्र बऱ्यापैकी राहणार आहे 14 आणि 15ला. 14पेक्षा 15ला जास्त राहील आणि त्यामुळेच हा पाऊस इकडे जालन्याकडे, हिंगोलीकडे सरकत जातोय आणि परभणी, नांदेडचा भाग बरा घेतोय, हिंगोली आहे. आता थोडं पूर्व विदर्भाचा जर विचार केला, हा चंद्रपूरचा जो काही भाग आहे, संदेवाडी, सावळी, चिमूर वगैरे, इथे मुसळधार ते मेघगर्जनेसह पावसाचा राडार देखील बनतोय, कारण की इकडा जो काही ढगांचा उरलेला भाग जो असतो तो ह्या भागापर्यंत संध्याकाळी टिकून राहतो. ठीक आहे, मॅपमध्ये तुम्हाला दिसणारच नाही आहे, पण सांगण्याचा प्रयत्न करतो मी. वैजापूर 15 किलोमीटर साईडला कसा राहील ते आपल्याला प्राईम मेंबरशिप मित्रांनी व्हॉट्सअप ग्रुपलाच मेसेज करायचे आहेत. ठीक आहे, कारण की मॅपवरती पाहून अकोला देखील सांगितलं आहे, अकोल्याचा देखील कंडिशन बरी आहे. आणि परत एकदा तुमच्यासाठी मॅप देखील चेक करण्याचा प्रयत्न करतोय. अकोला उत्तर भाग बरा राहील याच्यामध्ये, नांदेड पट्टा बरा आहे. मंगळवारची तारीख सगळ्यात जबरदस्त राहणार आहे. ठिकठिकाणी पाऊस हा मंगळवारी सुरू होईल आणि उद्या सांगली दक्षिण भाग हा खूप चांगला आहे. बीड, नेवासा हा देखील भाग आहे. आणि काही कर्नाटकचे पण शेतकरी आपल्या भागामध्ये आलेले आहेत. तर कर्नाटकचं जे काही संकट आहे हे 3 दिवसातच मिटून जाईल, कारण की कर्नाटकसाठी पावसाची पोषक स्थिती जी आहे प्रत्येक तालुक्यामध्ये 91-91% हा पाऊस सक्रिय होणार आहे. इथे गरमीची लेवल देखील राहणार आहे. गेवराईला उद्यापासून 14 जुलैला सक्रिय होते, दिवस मावळता सक्रिय होईल, काही काही ठिकाणी पडेल, पण 15ला तुमचा भाग 2 दिवस पावसाच्या रडारवरती येतोय. आता 16, 17, 18 जी सांगितली जाते ही भाग बदलतची आहे, अशाच प्रकारे राहील, पण थोडा कमी कुठे जास्त अशा पद्धतीने असणार आहे. पण तिथून पुढे वारे थोडे क्रॉसमध्ये चालणार आहेत, म्हणजे 17, 18ला वाऱ्याची जी स्पीड आहे ती अशी जी आहे ती आहेच, पण उत्तरेकडील भागामध्ये दक्षिणेकडे ती क्रॉसमध्ये चालत जाणार आहे. हिंगोलीचा 15चा रडार आहे, 14लाही काही ठिकाणी पडेल, पण हिंगोलीचा व्याप्ती खूप कमी आहे. ही सध्या दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, नांदेड पट्टा, लातूर, परभणी, बीड आणि जालन्याचा समावेश जास्त आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा, सांगली आणि कोकण किनारपट्टीसह भाग जास्त आहे. इकडे उत्तर भाग भोकरदन, जाफराबाद आहे, पण भाग बदलतची कंडिशन आहे. इकडल्यासारखी तिकडली भागव्याप्ती राहणार नाही जास्त प्रमाणामध्ये. त्यानंतर जतमध्ये सुद्धा सांगितलं मित्रा, सांगली म्हणल्यानंतर जत आलंय, सातारा म्हणल्यानंतर जत आलंय. हे तुमचा जो काही परिसर आहे हा बरा राहणार आहे 2 दिवसामध्ये.
आपण ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला आहे. अजूनही काही राहिलं असेल तर ते देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात. तर चालेल, जय शिवराय मित्रांनो. उद्याचा लाईव्ह आपण फेस रिव्ह्यूमध्ये घेणार आहोत. धन्यवाद. प्रायमरीशिप मित्रांनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे आहे. आटोळे सर आहेत. सोयाबीनमध्ये उद्या डवरे मारायचे, मारा ना, 4-5 वाजेपर्यंत पाऊस येणार नाही आटोळे सर, कारण की ते दुपारी 2:30च्या 3च्या सुमारास सक्रिय होणार आहे आणि एकदमच तुमच्याच गावाला कसा कव्हर करेल. नेवासाला आहे मित्र. अहिल्यादेवीनगर परिसरात 20 जुलैमध्ये पाऊस कसा राहील? 20 आणि 21चा अहिल्यादेवीनगरला दमदार आणि झडीसारखं प्रमाण आहे त्यामध्ये, पण चांगली कंडिशन बनणार आहे, कारण की त्यावेळेला पाण्याचा थेंब पहिल्या झडीपेक्षा बरा असणार आहे. ठीक आहे. परतूर, धुळे, धुळ्याचे कंडिशन बरे आहे, पण सर्वदूर पाऊस नाही आहे धुळ्यामध्ये. परत कमेंट्स. सेलूला सांगितलं मित्रा, सेलू परभणी जो काही भाग आहे तो ह्याच पावसाच्या रडारवरती येतोय. जिंतूर पट्टा, मानवत हे देखील भाग आहे. एकंदरीत सर्व तालुक्यामध्ये आहे, पण 70%ची व्याप्ती आहे. तर जय शिवराय, धन्यवाद.